देखत तुम्हा सांगावे काही असे सत्य माझे जवळ नाही पण एक सांगावे वाटते चित्ते रघुपती विन शोभा नाही जगती मुलगी सासरी गेली तिची काळजी सासर चरणा लागली तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपवावी मला सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास आनंदाने राहावे जगात अंत काळजी अंत काळजी तुम्ही कशाला करावी व्यवहार म्हटले आपले याचे सार्थक करून घेणे आहे भे नामा करते न ना माना सुख हाच माझा आशीर्वाद माना माझी बोल सत्य कृपा करील खास भगवंत मी असो कोठे तरी मी तुम्हापासून नाही दूर याला साक्ष रघुवीर तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण दुःखी होऊन न करावी अप्रमाण तुम्ही माझे म्हणता मग दुःखी कष्टी का होता उपाधी वेगळे झाला असे ऐकू द्यावे मला माझे ज्याने भावे त्याने राम जोडून घ्यावे दृश्य वस्तूचा होतो नाश याला मीही अपवाद नाही खास शेवटी वागणे तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही अनुसंधानी चित्त सर्वा भूती भगवंत नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर मी सांगितल्याप्रमाणे वागावे राम कृपा करीन हे निश्चित समजावे आता आनंदाने द्यावा निरोप हेच तुम्हा सर्वास माझे सांगणे देख सदा रहावे समाधानी नको सुख दुःख काळजीचा देश माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर राम साक्षी मी नाही दूर सर्वांचे करावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाण सर्वांनी व्हावे रामाचे हाच माझा आशीर्वाद घे साचे जगाचे ओळखावे अंत करण तैसे आपण वागावे जाण नामा प्रत्येक तुझे न मानावे एका प्रभूस शरण जावे हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंत करण अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रतीती ब्रह्म स्वरूप स्थिती नामी निरंतर जड वृत्ती मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखाने करा नामस्मरण कृपा करीन रघुनंदन जय जय रघुवीर समर्थ आजचे भोध वाक्य काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात